पहिलं प्रेम. तो बारमध्ये शिरला. एकटाच. रात्री उशिराची वेळ. रस्त्यावरची गर्दी मंदावलेली. आठवड्याच्या मधला दिवस. त्यामुळे आतही गर्दी कमी. त्याने अगदी कोपऱ्यातलं एक टेबल धरलं आणि तो आत सरकून भिंतीच्या आधाराने बसला. त्याला आधाराची गरज वाटत होती. त्याने ऑर्डर दिली. पेगमध्ये कोल्डड्रिंक ओतल्यावर ग्लासच्या काचेवर पाण्याचे नाजूक थेंब जमा झाले आणि तसेच त्याच्या डोळ्यातही. त्याचं सुरू झालं. थोड्या वेळाने एक वयस्कर माणूस तेथे आला. त्याच्याजवळ आला. बसू का? त्याने विचारलं. बसा, हा म्हणाला. तो बसला. वेटरने त्याची ऑर्डर आणून दिली न सांगताच. याचं लक्ष नव्हतं. अर्थातच तोही एकटा होता. शांत, शांतपणे एकेक घोट घेत. कुठेतरी विचारात गढलेली नजर. तोही शांत, हाही शांत. एका शब्दाची देवाणघेवाण नाही की नजरानजर नाही. एक अस्वस्थ, एक शांतता. दोन पूर्ण वेगळी विश्वं. एकमेकांना न छेदणारी. याचा पहिला पेग संपला. याने ऑर्डर रिपीट केली. पण ग्लास उचलता याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. त्याने विचारलं, काय रे, काय झालं? काही नाही. अरे इथे नाही बोलणार तर मग कुठे बोलणार? बोल बोल, मोकळा हो. माझं ब्रेकअप झालं. माझं पहिलं प्रेम. ते विसरण्यासाठी मी मी त्याने याला बोलू दिलं. हा जरा मोकळा झाला. वेटरने त्याची ऑर्डर रिपीट केली न सांगताच. आता याने गोष्टीची दखल घेतली. डोळ्यातलं पाणी कमी झाल्यावर याने कोंडी फोडली. रोजचेच दिसताय. अर्थात मी रोजच येतो, इथे बसतो. ज्या जागेवर आता तू बसला आहेस ती माझी जागा आहे. मी रोज पितो. का माहितीये? याने फक्त प्रश्नार्थक मुद्रा केली. कारण मी माझं पहिलं प्रेम विसरू शकत नाही, आजही नाही म्हणून. त्याच्याही डोळ्यात पाणी आलं. पुन्हा मोठा पॉज, शांतता. त्याने पेग संपवला. नंतर त्याने पॉकेटातून एक फोटो काढून ह्याच्यासमोर धरला. हे बघ. तो जुना कृष्णधवल फोटो पाहून हा क्षणभर विचारातच पडला. अरे. आणि तिने एकदा दाखवलेला. तो फोटो याने ओळखला. ही तर तिची आई. त्यावर उच्चदित स्वरात, काय? कमालच झाली. आई तशी पोरगी. मग दोघेही डोळ्यातून पाणी येईपर्यंत हसत राहिले. मान्य आहे, सर्वांनाच पहिलं प्रेम मिळत नाही. पण पहिलं प्रेम नाही मिळाल्यामुळे व्यसनाच्या आहारी जाऊ नये. आयुष्य खूप सुंदर आहे.